नमस्कार, मी भाग्यश्री, आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्वजण? मी आशा करते की तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. तर आज आहे 20 जानेवारी 2025. तर आज आहे ना मी इशु चं ऍडमिशन घ्यायला जाणार आहे. फौजींना तर काही टाईम नाही आहे. तर म्हटलं त्या दिवशी मी विचारून आले होते काय काय डॉक्युमेंट्स वगैरे लागतात, तर ते सगळे आता जमा केलेले आहेत. तर आता ते सगळे घेऊन जाते मी आता हर्षूला आणि इशूला घेऊन. हर्षू ओरडते, तर तिला बसवते आज, बघू काय होतंय ते. पहिला दिवस आहे आज स्कूलचा. चला तर मग बोलते तुमच्याशी थोड्या वेळाने. इशू आहे ना तयार झालेली. इशू तयार झाली स्कूलमध्ये जायला? बसती ना आता एकटी? ओके, चला. इशूसाठी नाही डबा भरला, इथं चपाती भाजी दिली आणि ही याची छोटीशी bottle.
A few moments later.
सोडला आत्ताच आम्ही इशूला आणि ऍडमिशन वगैरे घेतलं. तर त्यांनी आहे ना हे सॉक्स दिले. नवीन ऍडमिशन घेतले, पण एप्रिलपासून नवीन बुक येणार आहेत म्हणून त्यांनी म्हटले की एप्रिलमध्ये देऊया नवीन बुक. आणि हे नवीन नोटबुक दिलेले आहेत सगळ्या तिला आणि सॉक्स. युनिफॉर्म तिथंच घातला, युनिफॉर्म तिथंच घातला आणि ती बसली आता स्कूलमध्ये. तर टीचर म्हणले की आता 11 वाजता या न्यायला, आज तुला पहिला दिवस आहे त्याच्यामुळं. थोड्या वेळाने जाईन मग आता तिला घ्यायला. मी आणि हर्षू आले. हर्षू बघा. हर्षू, दीदी कुठे गेली? दीदी कुठे? स्कूलमध्ये? हां. इशू नाही येत. हर्षू आहे ना खाली लेकर खेळते, त्यांना बघतोय इथून वरनं.
A few moments later.
मग Issue, कसं गेलं स्कूल मधला दिवस पहिला?
चांगला गेला.
हा.
शाळेत आल्या आल्या रडली, पण थोडंच रडली ती. मॅडम म्हणलं की रडू नको मम्मी, गप्प बसली. परत खाल्लं की ते पाणी पिली, मग नीट झालं ती नटल ती घास खासं बसलं होतं म्हणून मी खाल्लं.
पाणी पिली का?
पाणी पिली, खाल्लं आणि परत दोन टाइम खावं लागतंय आणि प्यावं लागतंय.
होय, आणि अभ्यास केला का?
अभ्यास त्या मॅडम पशी जाऊन केला.
बर, गुड गर्ल.
टेबल होतं.
आता उद्यापासून रोज जायचं ना स्कूलमध्ये?
हा, तू सोडाई मग.
हा, येते ना मी. हा, ती आली, फ्रेश वगैरे झाली, जेवण वगैरे केलं आणि हर्ष झोपल्यानंतर आहे ना मग तिचा स्टडी घेतला मी नंतर. तर मी हे नाही सारण भिजू घातलेलं आहे सांजोऱ्याचं. तर रवा घेतलेला आहे बारीक, त्यामध्ये गूळ, सुंठ, बडीशोप, इलायचीची पावडर सगळं आता मी भाजून घेतलेला आहे. रवा भिजू घालून ठेवते आणि 7-8 तासानंतर बघते ते मिश्रण कसं झालं. खूप दिवस झालं माझं चाललं होतं की सांजोऱ्याच्या म्हणजे पोळ्या करायच्या म्हणून. तर बघू आता कसं होतंय ते. पहिल्यांदाच करते मी पण. झाल्यानंतर सक्सेस तुम्हाला पण दाखवतेच माझ्या व्हिडिओमध्ये मी कसं करणार आहे ते. यूट्यूबला बघून आता भिजायला वगैरे घातलेले, तर केल्यानंतर पण दाखवते. नाश्त्यासाठी आहे ना कधीतरी खायला होते म्हणून डिंकाचे लाडू पण करणार आहे. ह्याच्यामध्ये ड्रायफ्रूट, बडीशेप, सुंठ, इलायची सगळं कुटून घेतले आणि हे ना डिंक आणलेला आणि आधीचा पण राहिलेला थोडासा आहे ना, ह्याच्यात डिंक आहे. तर कढई ठेवलेली, तूप टाकते आणि डिंक तळून घेते आधी. इथं डिंक घेतलेला आहे मी तळून तुपामध्ये आणि इथे ना बेसन पीठ आणि गव्हाचं पीठ आता भाजून घेते चांगलं खमंग, कलर चेंज होईपर्यंत त्याचा. आणि इशू काय, इशू गेली तिच्या फ्रेंडकडे खेळायला आणि हर्षी एकटा खेळतो इथं. काय काय घेतले त्याने भरणी, त्याच्यात काय काय टाकलंय सामान. नाही, एवढे असे लाडू झालेले आहेत डिंकाचे. इशू तिकडे चाललेलं आहे जेवण, हर्षू काय तिला बसून जेवण दे नाही. आणि आता गॅसवर सगळा राडा झालेला आहे, तर ते आता सगळं क्लीन वगैरे करून घेते. असं काय असल्यावर भांडी वगैरे पण भरपूर पडते, ते एवढे पडलेले आहेत, आता घासून घेते भांडी पण. तर इथे ना मी रात्रीच्या स्वयंपाकासाठी कारल्याची भाजी केली, त्यानंतर पीठ मळून चपात्या वगैरे केल्या. फौजी आल्यानंतर जेवण वगैरे झाली आमची. तर चला तर मग या व्लॉगचा इथं सेंड करते. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल जर नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.